Ratnagiri ST Bus डेपोमधील डिझेल संपल्यामुळं एसटीची वाहतूक ठप्प झालेली आहे. याबाबत एसटी अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन उचललेले नाहीये, त्यामुळे प्रवाशांना काहीच माहिती मिळू शकलेली नाहीये. ऐन संध्याकाळी निर्माण झालेल्या या परिस्थितीमुळे घरी परतणारे विद्यार्थी, महिला, वृद्धांचे पुरते हाल झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये सध्या प्रचंड संतापाचं वातावरण आहे. तर एसटी वाहतूक पूर्ववत केव्हा होणार याची आता माहिती मिळत नसल्यानं प्रवासी वर्गामध्ये देखील तीव्र नाराजी असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. Ratnagiri ST Bus डेपोमधली ही दृश्य आपण पाहतोय. डिझेल संपल्यामुळं वाहतूक ठप्प झालेली आहे. या संदर्भात एसटी अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन उचललेले नाहीयेत. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रणव, आपण पाहतोय की डिझेल संपल्यामुळं खरं तर ही वाहतूक ठप्प झाल्याची माहिती आहे. काय सध्याची परिस्थिती?
अजूनही वाहतूक जी आहे ती सुरू झालेली नाही आणि एसटीच्या अधिकाऱ्यांना ज्यावेळी इथले जे विद्यार्थी आहेत किंवा जे प्रवासी आहेत ते फोन लावण्याचा प्रयत्न करत होते, ते सगळे अधिकारी जे आहेत ते not reachable असल्याचं पाहायला मिळालं. एकूणच जो आहे तो पीक आवर होता, शाळा सुटल्या होत्या, त्याचबरोबर कामावरून घरी जाणारी लोक जी आहेत ती निघाली होती आणि त्यामुळेच या बस स्थानकांवर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. आणि ज्यावेळी लोक इथे गर्दी झाली, एसटी सुटत का नाही ज्यावेळी चर्चा ज्यावेळी सुरू झाल्या त्यावेळी एक धक्कादायक गोष्ट कळली, ती म्हणजे इथे एसटीचं डिझेलच जे आहे ते संपलंय आणि त्यामुळे डिझेल कसं उपलब्ध करणार यासाठी प्रवासी जे आहे ते विचार करण्यासाठी अधिकाऱ्यांना ज्यावेळी फोनाफोनी करत होते त्यावेळी या अधिकाऱ्यांचे एकाही अधिकाऱ्याचा फोन जो आहे तो लागलेला नाही आणि not reachable असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे सध्या या ठिकाणी गोंधळाचं वातावरण झालेलं पाहायला मिळालं.
निश्चितच धन्यवाद प्रणव सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.